श्री स्वामी समर्थ. प्रश्न आहे, आपल्याला एखाद्याची नजर लागते का? आणि नजर लागत असेल तर ती काढायची कशी? हा प्रत्येकाच्या घरातला आणि आपला रोजच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असतो. आपण संध्याकाळच्या वेळेला आपण आपल्या घरात बसलेलो असतो, परंतु एखादी कुठली तरी स्त्री येते, आपल्या घरात बसते, गप्पा मारते, तिच्या घरच्या कहाण्या सांगते, तिला काही त्रास असेल तिच्या सासरी, ती येऊन रडते. ती रडल्यानंतर तिच्या डोक्यातून इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज, लहरी बाहेर निघतात. अर्थातच त्या दुःखाच्या लहरी असतात. त्या दुःखाच्या लहरी आपल्या घरात राहतात. मग आपल्या घरी निगेटिव्हिटी वाढायला सुरुवात होते. म्हणून कुठल्याही कुलस्त्रीने संध्याकाळच्या वेळी दुसऱ्याच्या घरी जाऊ नये. कटाक्षाने हा नियम पाळायचा असतो, तो आपण विसरतो. नेमकं आपल्याला संध्याकाळच्याच वेळेला वेळ मिळतो आणि आपण जातो, तू भाजीला काय आणले, मी भाजीला काय आणले, असले विषय असतात. परंतु हे टाळले पाहिजेत. संध्याकाळी दिवस मावळायच्या आधीचे 22 मिनिट आणि नंतरचे 22 मिनिट हे घरातून अवदशा बाहेर जाण्याचा काळ असतो आणि लक्ष्मी घरात येण्याचा काळ असतो. अवदशा म्हणजे ग्राम्य भाषेमध्ये तिला अवदसा असं म्हणतात, पण आपण ते शब्द अवदशा आहे. ह्या अवदशेला आपण घराच्या बाहेर काढायचं असतं आणि लक्ष्मीला घराच्या आत घ्यायचं असतं. त्यामुळे या 44 मिनिटामध्ये घरात अभद्र बोलू नये, कोणत्याही प्रकारचा एकमेकाला वाईट बोलू नये. जर असं बोललं गेलं तर त्याच प्रकारच्या लहरी घरामध्ये, वातावरणामध्ये टिकून राहतात. अर्थातच आपण एकमेकाला वाईट बोललं तर आपल्याच घरातला वास्तुपुरुष आपल्यालाच तथास्तु बोलतो आणि आपल्यालाच त्याचा शाप लागायला सुरुवात होते. परंतु आपण एखाद्याच्या घरी जाणे आणि तिथे आपली व्यथा सांगणे हे सुद्धा बरोबर नाही. तसंच एखादी कोणी आली तर आपण अर्थातच तिला घराच्या बाहेर हाकलून देऊ शकत नाही किंवा तुझ्या घरी जा म्हणू शकत नाही. आपण तिचं सांत्वन करावं, परंतु तिला सुद्धा अशा प्रकारचं नॉलेज द्यावं. आणि चुकून असं घडलंच किंवा आपल्या एखाद्या मुलाला किंवा मुलीला किंवा इतर मोठ्या व्यक्तीला सुद्धा कधीतरी बाहेरची बाधा होते किंवा त्रास होतो किंवा अचानक ताप येतो किंवा अचानक काहीतरी वेड्यासारखं वागायला लागतात किंवा काहीच नाही झालं तरी वाईट नजर लागते किंवा आपलं काहीतरी चांगलं चाललेलं असतं त्याच्यावरती जळू वृत्तीने एखादा आपल्याकडे वाईट नजरेने बघून बघून सारखंच वाईट चिंतन करून करून त्याच्या लहरी आपल्या घरापर्यंत येतात आणि आपलं नुकसान व्हायला सुरुवात होते. असं झालं तर काही हरकत नाही, आपण स्वामींचे लेकरं आहोत, स्वामींकडे तर आपण येतोच, स्वामी तर ते बघूनच घेतील. पण याला सुद्धा आपणच कारणीभूत आहोत, कारण हे सगळं कर्माचरणाचा भाग आहे. कर्माचरणाचा भाग कसा, तर आपल्याविषयी एखादा वाईट विचार करतोय म्हणजे आपलंच काहीतरी चुकलेलं आहे. इथे हा अतिशय महत्वाचा भाग आहे. आपल्याविषयी काहीतरी लोक आपल्याविषयी जळतायत किंवा आपल्याविषयीच वाईट बोलतायत किंवा आपल्यालाच दोष देतायत किंवा आपल्यालाच शिव्या घालतायत, याचा अर्थ आपलं काहीतरी चुकलेलं आहे, ते आपण तपासून बघितलं पाहिजे आणि त्यानुसार आपण आपलं कर्माचरण सुधारलं पाहिजे. मग आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आता आपलं कर्माचरण अतिशय शुद्ध असलं तरी आपली झालेली प्रगती एखाद्याला किंवा वाईट माणसाच्या प्रवृत्तीच्या व्यक्तीला आवडत नाही, त्यामुळे सुद्धा ते आपल्याबद्दल वाईट चिंतन करतात आणि मग आपल्या मुलांना, आपल्या पत्नीला किंवा आपल्याला किंवा नवऱ्याला घरामध्ये एकमेकाला दोष द्यायला सुरुवात करतो. आपण अचानक एकमेकाविषयी वाईट बोलायला सुरुवात करतो, अचानक ताप येतो किंवा अचानक आपल्या घरी आपण भांडण लागतात, तर आपण असं समजायचं की आपल्याला कुठले तरी निगेटिव्हिटी आलेली आहे, कुठले तरी बाहेरची बाधा झालेली आहे किंवा कोणाची तरी नजर लागलेली आहे. आता हे काढायचं कसं, तर सोपा उपाय आहे. याला काहीही काळजी करत बसण्याचं कारण नाही, कारण जे आहे ते सायंटिफिकली भाषेमध्ये मी बोलतोय. आपण 9 लवंग घ्यायच्या, 9 काळी मिरी घ्यायची, थोडासा लोबान घ्यायचा, थोडासा गुगुळ घ्यायचा, थोडासा भीमसेन कापूर घ्यायचा आणि थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची. या वस्तू ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणचे किडे मकोडे जीवजंतू सगळे मरून जातात. हा सायंटिफिकली टेम्परामेंट मधला भाग आहे. आपण ह्या वस्तू ज्या ठिकाणी ठेवाल त्या ठिकाणी अशुद्ध असे निगेटिव्हिटी असणारे व्हायरस म्हणू किंवा किडे मकोडे म्हणू किंवा जीवाणू म्हणू, हे सगळे मरून जातात. आणि हे आपण ह्या वस्तू घरात ठेवल्यानंतर किंवा ह्या वस्तूंचा प्रयोग केल्यानंतर त्या घरातली निगेटिव्हिटी ऑटोमॅटिक निघून जाते किंवा पळून जाते किंवा नष्ट होते. आता पहिला प्रयोग, प्रयोग क्रमांक 1 काय करायचं, तर आपलं जे धुपाटणं असतं, अर्धी दाखवायचं, आपण कापूर पेटवतो ते, ह्या सगळ्या वस्तू त्याच्यामध्ये ठेवायच्या. कापूर असल्यामुळे तो ऑटोमॅटिक पेटतो, आपण ते पेटवायचं, पेटवून घरातून सगळीकडे फिरवायचं आणि घरातून सगळीकडे फिरवल्यानंतर आपण एक शब्द बोलायचे, ते शब्द समजून घ्या. इडापिडा जाऊ दे, सुख शांती नांदू दे, रोगराई हटू दे, सर्वांचं आमच्याशी मैत्रीचे संबंध राहू दे, शत्रूंपासून आमचं रक्षण होऊ दे. असं ते पेटवलेलं धुपाटणं घरातून सगळीकडे फिरवायचं आणि घरातच घरातल्या डाव्या साईडला, दरवाजाच्या घरातल्या आतल्या बाजूला डाव्या साईडला ठेवून द्या. बाहेरच्या साईडला जर ठेवता आलं तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु मुंबईसारख्या ठिकाणी फ्लॅटची व्यवस्था असते, समोरच्या व्यक्तीला धूर नको, त्रास नको किंवा शंका नको किंवा आपल्याविषयी त्याच्या मनात अजून गैरसमज नको, म्हणून आपल्याच घरात दरवाजाच्या आतल्या बाजूला डाव्या साईडला जर आपण ते ठेवलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. हा झाला प्रयोग क्रमांक 1. प्रत्येक शनिवारी आपण असं करावं. आपल्यावरती वाईट नजर असणारे लोक किंवा वाईट नजर लागत असेल, काहीही झालं असेल तर कधीही आपल्या घराला तसा त्रास होणार नाही. प्रयोग क्रमांक 2, एखाद्याला समजा थंडी ताप आला असेल, एखाद्याला काही त्रास होत असेल, एखादा घाबरला असेल खूप, तर त्याच्या अंगावरून ह्या वस्तू घ्यायच्या हातामध्ये आणि त्याच्या अंगावरून डोक्यावरून 3 वेळा या साईडला आणि 3 वेळा उलट्या साईडला, म्हणजे क्लॉकवाईज 3 वेळा आणि क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज 3 वेळा, अशा उलट सुलट प्रक्रियेने 3 वेळा त्याच्यावर डोक्यावरून फिरवायचं. शब्द हेच बोलायचे, इडापिडा जाऊ दे, सुख शांती नांदू दे, रोगराई हटू दे, सर्वांचं आमच्याशी मैत्रीचे संबंध राहू दे, शत्रूपासून आमचं रक्षण होऊ दे, असं म्हणून डोक्यापासून पायापर्यंत आणायचं आणि ते जे पेटवून ठेवलेलं आहे ते पेटवलेल्या धुपाटण्यामध्ये हे टाकायचं, म्हणजे थोडक्यात जाळायचं. म्हणजेच ह्या वस्तू त्याच्या डोक्यावरून उतरवून जाळायच्या. प्रयोग क्रमांक 2. आता एखाद्याला सतत अशा अडचणी येत असतील, द्वेष भावनेने सर्व लोक आपल्यावरती जळाजळ करत असतील किंवा त्रास होत असेल किंवा सतत आपलं यश दुसऱ्यांना बघवत नाही, अशा वेळेला सुद्धा, किंवा जनावरं दूध देत नाहीत, अचानक मरून पडतायत किंवा बऱ्याच भानगडी असतात, अपघात होत आहेत बऱ्याच वेळेला, अशा वेळेला सुद्धा हा तिसरा प्रयोग करायचा. ह्या सगळ्या वस्तू घ्यायच्या. पुन्हा सांगतो, 9 लवंग, 9 काळी मिरी, थोडासा लोभान, थोडासा गुगुळ, भीमसेन कापूर, थोडीशी मोहरी, ह्या सगळ्या वस्तू घ्यायच्या. ह्या वस्तूला सांगायचं, इडापिडा जाऊ दे, सुख शांती नांदू दे, रोगराई हटू दे, सर्वांचा आमच्याशी मैत्रीचे संबंध राहू दे, शत्रूंपासून आमचं रक्षण होऊ दे, आणि तुमची काय इच्छा आहे ती बोलायची, उद्योगधंदा चालू दे वगैरे, असं त्या वस्तूवरती बोलायचं आहे. आणि त्या वस्तूंना सांगितल्यानंतर त्या वस्तू पांढऱ्या कपड्यामध्ये चौकोनी एवढीशी छोटीशी पुडी तयार करायची आणि ती पुडी तयार केल्यानंतर पांढऱ्या धाग्याने ती पुडी बांधायची. पांढऱ्या धाग्याने बांधल्यानंतर आता ती पुडी तयार झाली. त्या पुडीचा वास घ्यायचा, जोरात वास घ्यायचा, स्मेल घ्यायचा आणि त्याच्यावरती मंत्र म्हणायचा. मंत्र सुद्धा कोणता आहे लक्षात ठेवा, ओम नमः चंडिकाय धनम देही सुखम देही, ओम नमः चंडिकाय धनम देही सुखम देही. त्या पुडीचा सुगंध घ्यायचा, श्वास घ्यायचा आणि त्याच्यावरती मंत्र म्हणायचा, ओम नमः चंडिकाय धनम देही सुखम देही. तुम्ही एकदा म्हणा, दोनदा म्हणा, तीनदा म्हणा, जसं जसं तुम्हाला वेळ असेल तसं म्हणा आणि ती पुडी संध्याकाळच्या वेळेला बनवून सुरक्षित ठेवून द्या. आता उद्या सकाळी तुम्ही कामाला जाताना किंवा आपल्या बरोबर गाडीमध्ये किंवा घरामध्ये बांधून ठेवा. परंतु उद्या सकाळी तुम्ही कामाला जाताना ती पुडी घ्या. सकाळच्या वेळेला पुन्हा त्या पुडीचा सुगंध घ्या, स्मेल घ्या आणि त्याच्यावरती पुन्हा मंत्र म्हणा, ओम नमः चंडिकाय धनम देई सुखम देई, असं म्हणून ती पॉकेटमध्ये ठेवून आपल्या बरोबर ठेवून कामाला जा. कधीही बाहेरची बाधा होत नाही, कधीही अपघात होत नाही, कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. ती पुडी रोज जवळ ठेवायची, असं महिनाभर ठेवायची. घरातल्या ताई लोकांचा 4 दिवसाचा अडचणीचा काळ आला की एकमेकाला स्पर्श होतो, म्हणून 5वा दिवस निघून गेला की रात्री ती जुनी पुडी जाळायची आणि नवीन तयार करून ठेवायची. असं महिन्यातून एकदा ती पुडी तयार करून ठेवा. असे 3 प्रयोग आहेत. जर कुणाला पुन्हा वैयक्तिक समजून घ्यायचं असेल तर वैयक्तिक पुन्हा कोणीतरी आपण समजून घ्या. अशा प्रकारे आपल्याला नजर लागते, त्याला सायंटिफिकली टेम्परामेंटमध्ये सुद्धा उत्तर आहेत. लोकांच्या वाईट लहरी असतात, त्या लहरी आपल्या घरापर्यंत येतात, म्हणून आपण सुद्धा घरामध्ये असं पॉझिटिव्ह वातावरण तयार करायचं की त्या निगेटिव्ह लहरी घरापर्यंत पोहोचू नये. अशा प्रकारे स्वामींची सुद्धा सेवा करायची, स्वामी नाम सदा जपत राहायचं, त्यामुळे आपल्याला कोणतीही बाहेरची बाधा होत नाही. आणि जरी झाली असली तरी आपल्याला ती अशा प्रकारे स्वामी आहेत, स्वामी आपल्याला मदत करतात आणि ती बाहेरची बाधा सुद्धा निघून जाते. श्री स्वामी समर्थ.